पालकमंत्रीपदावरून महायुतीत सुरू असलेला वाद अजूनही थांबण्याचं नाव घेत नसल्याचं चित्र आहे. कारण नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री नियुक्तीला स्थगिती देण्याची नामुष्की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर ओढवली आहे. नाशिकमध्ये शिवसेनेच्या दादा भुसे यांच्या नावाची असलेली चर्चा आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या जिल्ह्यातल्या वर्चस्वामुळे दोन्ही पक्षांनी त्यावर हरकत घेतल्याने भाजपच्या वाटेला आलेलं पालकमंत्री पद स्थगित करण्यात आल्याची चर्चा जिल्ह्यात पसरली आहे. या सर्व वादंगावर राष्ट्रवादीचे नेते आणि नाशिकचे माजी पालकमंत्री छगन भुजबळ यांनी आता आपली प्रतिक्रिया दिली आहे. मी मंत्रिमंडळात नाही, त्यामुळे पालकमंत्री पदाबाबत काय चाललंय, कोण काय मागतंय मला माहिती नाही. मागितलेलं सगळं मिळेल असं नाही. काही अंतर्गत अडचण आली असेल म्हणून पालकमंत्री पदाला स्टे दिला असेल, त्यावर लवकरच मार्ग काढला जाईल, अशी भूमिका छगन भुजबळ यांनी मांडली आहे.
पदाच्या बाबत आधी निर्णय झाला, पालकमंत्री पदावर महायुतीमध्ये वाद आहे असं दिसतंय, नेमकं काय?
आता खरं म्हणजे काय, मी मंत्रिमंडळात नाही, मंत्री नाही, त्याच्यामुळे काय चाललेलं आहे, कोण काय मागतंय, मला काही माहिती नाही. सगळ्यांनाच काय कदाचित मिळेल असंही नाही. मुख्यमंत्र्यांना कदाचित कोणतरी सांगितलं असेल किंवा इथे कुठेतरी जे आहे काहीतरी अडचण निर्माण झालेली आहे, त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांनी त्यांना स्टे दिला आहे. आता मुख्यमंत्री 2-4 दिवसामध्ये दावोसला गेलेले आहेत. त्या खास आपल्याकडे उद्योगधंदे जागतिक परिषद तिथे भरते, अनेक तिकडे उद्योगपती येतात, तर त्या कार्यक्रमासाठी ते आल्यानंतर जे आहे ती सर्व जी आहेत मंडळी बसतील, उपमुख्यमंत्री बसतील, मुख्यमंत्री बसतील, जे काही मंत्री आहेत तेही बसतील, त्याच्यात मार्ग मुख्यमंत्री काढतील.
अरे वाजू नका रे, आपटू नका रे भाऊ.
नाशिकचं पालकमंत्रीपद हे राष्ट्रवादीला मिळावं, महाराष्ट्र जास्त आणि जास्त आमदार हे राष्ट्रवादीचे आहे जिल्ह्यामध्ये, अशा प्रकारची मागणी तुमच्या पक्षाच्या काही आमदारांनी केली. तुमची मागणी काय असणार?
मला काय माहिती नाही कोणी अशी मागणी केली, मला काय
आज माणिकराव कोकाटे बोलले की आमचे आमदार जास्त आहे, आम्हाला पालकमंत्रीपद नाशिकचं मिळावं, आमचा दावा आजही आहे, उद्या आणि राहील काय.
ठीक.
प्रजासत्ताक दिनी ध्वजारोहण करण्यासाठी जाहीर करण्यात आलेल्या यादीत मंत्री गिरीश महाजन यांचंच नाव असल्याने तो प्रश्न सध्या तरी सुटलाय. त्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या सर्व पत्रिका प्रसिद्ध करण्याचं काम सुरू झालंय. पण या दरम्यान दुसरा पालकमंत्री जाहीर करण्यात आला असा प्रश्न प्रशासनापुढे उपस्थित झालाय. यावरून हा तिढा येत्या 26 तारखेपर्यंत सुटणार नाही असा देखील अर्थ काढला जातोय.
शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या कामकाजाची कार्यपद्धत वेगळी आहे. पहिल्या दिवसापासून शिक्षण पद्धतीत बदल करण्यासाठी त्यांचे सुरू असलेले प्रयत्न सगळे बघतायत. आम्हाला त्यांच्या पालकमंत्री पदाबद्दल अपेक्षा होती, परंतु लवकरच नाशिककरांना गुड न्यूज मिळेल अशी आशा शिवसेना जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे नेमकं हे पालकमंत्रीपद कोणाकडे जातं आणि याबद्दलचा निर्णय कधी होतो हे सारच पाहण्यासारखं असणार आहे. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आत्तापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.